सुरू असणारी मफतलाल ही कंपनी अचानक बंद पडल्याने हजारो कामगारांवर बेरोजगाराची सेवक दिनेश पारख यांनी माहिती देताना सांगितले.
गेली अनेक वर्षापासून मफतलाल कंपनीचा जो कामगारांचा प्रश्न होता तो काय अजून कामगारांना आमच्या न्याय मिळालेला नाही आहे. 2011 साली आम्ही या कामगारांना एकत्र करून काम करण्याची सुरुवात केली होती. सुरुवात करीत असताना अनेक अडचणी या ठिकाणी आम्हाला आल्या. त्या अडचणीमध्ये आल्यानंतर काही वर्ष आम्ही मध्ये थांबलो आणि बाकीचे लोक काम करत होते, तर त्यांनी काय पूर्ण काम न केल्यामुळे हे कामगार लोक परत माझ्याकडे आले का बा आपण दिनेश पारख यांच्याकडे गेलो तर आपला काम नक्की होईल. मग ते परत आल्यानंतर आम्ही परत या ठिकाणी ह्या कामगारांची चळवळ, कामगारांची संघटना उभी केली आणि आज या ठिकाणी सगळ्या कामगारांना आमचे प्रमुख सुरेश म्हात्रे असो, ठाकूर असो, गणेश भगत असो, हे सगळे लोक एकत्र आले. मनोहर म्हात्रे आमचे, यांनी येऊन सांगितलं का बा आपल्याला कामगारांना काही करून न्याय मिळायचा आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना आव्हान केलं बा कोणत्याही एकही कामगारांनी एकही पैसा न देता आज जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत तुम्हाला कष्टाचे पैसे पगार मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही आणि कोणी कुणाला एक पैसा द्यायचा नाही. जोपर्यंत आम्ही कोर्टात जी आमची लढाई चालू आहे, हायकोर्टात जी लढाई चालू आहे, जी लढाई जोपर्यंत पूर्ण होत नाही, जी लढाई कारणी लागत नाही, तोपर्यंत आमचा हा लढा असाच चालू राहील. आणि मी या ठिकाणी कामगारांना सगळ्यांना आव्हान केलेलं आहे आज का बा आपण एकत्र यायचं आहे. कोण काय बोलेल, कोण काय करेल त्याच्या आपल्याला नादी लागायचं नाही आहे आणि आपलं काम करायचं आहे का तुम्हाला आम्हाला कसे दोन पैसे मिळतील. या ठिकाणी मी या ठिकाणी सगळ्या कामगारांना आव्हान केलेलं आहे आणि लवकरात लवकर याचा निर्णय लागेल. या कंपनीची 125 एकर जमीन आहे. 125 एकर जमिनीचं 3 वेळा ऑक्शन झालं, पण काही कारणामुळे ऑक्शन कॅन्सल झालं, ते आजपर्यंत होत नाही आहे. ते एकदा कसं कारणी लागून कामगारांची 175 करोड रुपये त्यांना हक्काची व्याजासकट मिळाली पाहिजे या ठिकाणी अशी आज आम्ही मागणी केलेली आहे आणि ती लवकरात लवकर गव्हर्नमेंटच्या मागे लागून आम्ही ती पूर्ण करू अशी या ठिकाणी मी कामगारांना या ठिकाणी जाहीर आवाहन केलेले आहे.
तसेच काही कामगारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मजूर म्हणून कामगार आहे आणि होतो. सध्या 27/5/89ला कंपनी बंद पडली. बंद पडल्याच्या नंतर कामगारांची जी ससे उलपट झाली, आम्ही अनेक प्रयत्न केले आणि प्रथमतः दिनेश पारीख साहेबांच्याकडे आम्ही इथे आलो. त्यांनी पथिक म्हणून एक मार्गदर्शक म्हणून आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केलं. तदनंतर कुठेतरी माशी शिंकल्यासारखं होऊन आम्हाला संघर्ष कमिटीच्या माध्यमातून आम्ही पैसे मिळवून देऊन अशा फसवेगिरीच्या रूपाने आम्ही कुठेतरी फसलो गेलो आणि पुन्हा आम्ही पारीख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांना लवकरात लवकर पैसे मिळवून देऊ असा आम्ही एक ठाम भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे. म्हणून आमची कामगाराची एकजूट आता कदापि कुठे जाणार नाही आणि हटणार नाही अशी आम्ही भीष्म प्रतिज्ञा करून सांगतो आहोत.
मी अविनाश पोलेकर यांची मुलगी आहे. पडली आहे. आज 31 वर्ष झाली आहेत आणि अजूनही ह्याचा काही निकाल लागलेला नाही आहे आणि बरीच लोक आज त्यांना देवाज्ञा पण झालेली आहे. माझे पप्पासुद्धा 16मध्ये त्यांचा स्वर्गवास झाला आणि त्यांनी नेहमी ते इन्वॉल्ड होते सगळ्या मीटिंग्समध्ये वगैरे. सो आता हे नवीन जे पारेख आलेले आहेत, दिनेश पारेख, सो I am sure ते काहीतरी चांगलं करतील आणि ह्याच्यातनं नक्कीच मार्ग काढतील.